नमस्कार, मी कविता Maileki Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज मी methichi bhaji दोन पद्धतीने बनवून दाखवणार आहे. तर आज मी सकाळी बाजारात गेली तेव्हा मला तिथे मस्त अशी methichi bhaji दिसली. तर methichi bhaji एकदम मस्त अशी हिरवीगार आणि कवळी लुसलुशीत होती. ती पाहता क्षणी मला घ्यावीच वाटली. मग मी ती एक जोडी घेतली आणि घरी आले. तर इथे तुम्ही बघू शकता किती मस्त अशी जोडीसुद्धा किती मोठी आहे आणि किती हिरवीगार आणि कवळी लुसलुशीत आहे. तर आता ही methichi bhaji साफ करून घेऊया. तर methichi bhaji घेताना नेहमी अशी जाड काडीचीच बघून घ्यायची, खूप अशी पातळ काडीची नाही घ्यायची, कारण खूप अशी पातळ काडीची असली तर ती निवडायलासुद्धा खूप वेळ लागतो आणि भाजीसुद्धा त्यामध्ये जास्त निघत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी ही जाड काडीची भाजी आहे. तर मी आता ती साफ करून घेते आहे. तर साफ करून घेताना असे पुढचे शेंडे तर घ्यायचेच, पण ज्या अशा कवळ्या काड्या आहेत त्यासुद्धा घ्यायच्या, कारण भाजीच्या काड्यांमध्ये पण खूप असं जीवनसत्व असतं, म्हणून अशा थोड्या काड्यासुद्धा घ्यायच्या. तर मी ते आता ही भा methichi bhaji निवडून घेते आहे. तर मी ही कापून नाही घेणार, अशीच फक्त निवडून घेणार आहे. बरेच जण असे निवडल्यानंतर कापतातसुद्धा, तर मी सहसा अशी भाजी कापत नाही मेथीची, अशीच निवडूनच करते. तर आता ही methichi bhaji मी सर्व अशी निवडून घेते, तर नंतर पाहूयात. तर इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी निवडून घेतली आहे. काही काड्यासुद्धा घेतल्यात आणि सर्व पानं तर आपण घेतोच, पण अशा कवळ्या काड्यासुद्धा घेतल्यात मी. तर या मेथीच्या भाजीवरती खूप अशी माती लागलेली आहे, त्यामुळे आता मी ती स्वच्छ धुवून घेते. तर तुम्ही इथे बघू शकता एक पाण्याने मी स्वच्छ धुतली आहे, तर किती असं मातीचं पाणी निघले, खूप असं खराब पाणी निघले. तर ते पाणी मी आता सर्व ओतून दिले आणि आता परत दुसरं पाणी घेऊन परत असे स्वच्छ धुवून घेते. तर इथे मी तीन पाण्याने ही भाजी आता स्वच्छ धुवून घेतली आहे, त्यामुळे त्यावरील माती सर्व अशी निघून गेली आहे. तर भाजी धुवून घेतल्यानंतर मी इथे अर्धी भाजी घेतली आहे, कारण आता आपल्याला methichi suki bhaji बनवायची आहे. तर सुकी भाजी बनवण्यासाठी इथे आपल्याला एक वाटण करायचं आहे. त्यासाठी मी इथे नऊ दहा लसणाच्या पाकळ्या, पाच सहा हिरव्या मिरच्या आणि थोडे असे शेंगदाणे घेतले. तर हे सर्व आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर आता हे सर्व मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले. तर वाटताना काय करायचं आहे, एकसारखं असं वाटायचं नाही, मिक्सर असा बंद चालू करून थोडं जाडसरच वाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता एवढं असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. थोडे असे शेंगदाणे जाडसरच वाटायचे, त्यामुळे सुकी भाजी मस्त अशी टेस्टी होते आणि शेंगदाणे तेव्हा असे दाताखाली येतात खाताना, तर खूप असे छान लागतात, म्हणून एवढं असं जाडसरच वाटून घ्यायचं आहे. तर आता लगेचच methichi bhaji शिजायला घालूया. तर भाजी बनवण्यासाठी ते कढईमध्ये मी दोन मोठे चमचे तेल टाकून घेतले. तर तेलसुद्धा आता चांगलं गरम झाले, तर त्यामध्ये आता भाजी घालूया.
तर भाजी ही तेल चांगलं गरम झाल्यावरतीच टाकायचं. तर इथे आता मी सर्व भाजी अशी कढईमध्ये टाकून घेते. तर इथे मी सर्व भाजी आता कढईमध्ये टाकून घेतली आणि गॅस थोडा आता स्लो केला आहे. तर आता ही भाजी आहे ती व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायची आहे. सुरुवातीलाच लगेच असं शेंगदाणे वगैरे वाटलेलं टाकायचं नाही, पहिल्यांदा अशी सर्व भाजी तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे. त्यामुळे भाजीला कलर पण चांगला येतो आणि चवीलासुद्धा तेवढीच चांगली होते. तिथे एखाद मिनिटभर मी ही भाजी तेलामध्ये व्यवस्थित परतून घेतली आहे आणि आता गॅस थोडा वाढवला आहे. आणि आता त्यामध्ये जे आपण शेंगदाणे मिरची वगैरे वाटून घेतलं होतं ते घालायचं आहे. आता हे वाटण टाकल्यानंतर सर्व वाटण व्यवस्थित असं आता भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर शेंगदाणे वगैरे भाजीमध्ये मिक्स केले, त्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मीठ हे सुरुवातीलाच नाही घालायचं, कारण आपण जेव्हा भाजी शिजायला टाकली तर ती भरपूर अशी कढईभर दिसत होती आणि वाफ लागल्यावरती ती भाजी अशी कमी कमी होत जाते, खाली बसते. मग तेव्हाच मीठ घालायचं, म्हणजे आपल्याला मिठाचा अंदाज येतो. सुरुवातीलाच असं मीठ नाही घालायचं. सर्व शेंगदाणे मिरची वाटलेलं आणि आपण जे मीठ टाकले ते भाजीमध्ये असं व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. इथपर्यंत असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता आता मस्त असं सर्व वाटण आणि भाजी एकजीव झाली आहे, मस्त मिक्स झालं आहे. तर सर्व असं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता आपण थोडंसुद्धा पाणी टाकलं नाही तरीसुद्धा भाजीला असं एवढं पाणी सुटलं आहे, कारण पालेभाज्यांमध्ये स्वतःचंच असं पाणी असतं, त्यांना वाफ लागली की ते असं पाणी सुटतंच भाज्यांना, त्यामुळे शिजायला आपल्याला पाणी टाकायची काहीच गरज पडत नाही आणि भाजी एकदम ही कवळी लुसलुशीत आहे. तर आता ही भाजी आपल्याला स्लो गॅस करून चार ते पाच मिनिट मस्त अशी शिजवून घ्यायची आहे. तर चार ते पाच मिनिटांनंतर आता भाजी कशी शिजली आहे ते पाहूया. तर इथे तुम्ही बघू शकता भाजीला जे पाणी सुटलं होतं ते सुद्धा पूर्ण असं आटून गेले. आणि भाजी शिजली की नाही हे कसं बघायचं, तर भाजीचा एखादा देठ असा काडी असते ती अशी दाबून बघायची, ती दबल्या गेली की लगेच समजायचं भाजी शिजली आहे. तर इथे भाजी मस्त अशी शिजली आहे, पूर्ण असं पाणीसुद्धा आटून गेले. गरज पडली तर मध्ये पण एखाद्या वेळेस असं मिक्स करून घ्यायचं, कारण भाजी लागायची खाली आप शक्यता असते. तर मी इथे तीन ते चार मिनटानंतर आता बघितले तर पूर्ण भाजी मस्त आपली झाली आहे तयार, शिजली आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली हिरवीगार सुकी methichi bhaji तयार आहे. दिसायला तर सुंदरच दिसते, बघूनच अशी कुणालाही खायची इच्छा होईल लगेच अशी झाली आहे. ती आता मी एका एक बाउलमध्ये काढून घेते. तर ही methichi suki bhaji तुम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा चपातीसोबत खाऊन बघा, खूपच छान लागते. किंवा आपण फक्त असा डाळ भात जरी केला त्यासोबतसुद्धा तोंडी लावायला मस्त लागते.
तर इथे आपली आता methichi suki bhaji बनवून झाली आहे. तर आता मेथीची पातळ bhaji कशी बनवायची ते पाहूया. तर पातळ methichi bhaji बनवण्यासाठी इथे मी नऊ दहा लसणाच्या पाकळ्या, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, थोडे शेंगदाणे, एक चमचा जिरे. तर आता हे आपल्याला सर्वात अगोदर आता भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी कढई तापत ठेवली होती, कढई पण चांगली गरम झाली आहे. त्यामध्ये आता सर्वात अगोदर मिरची भाजून घेऊया. तर इथे मी एखाद मिनिटभर आता मिरची भाजून घेतली आहे. त्यामध्ये आता शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे घातले की लगेचच लसूण घालायचा आहे आणि हे सर्व आता एकसारखं हलवत एखाद मिनिटभर भाजून घ्यायचं आहे. शेंगदाण्यांचा थोडासा कच्चेपणा कमी झाला पाहिजे एवढंच असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला, खूप असे करपवायचे नाही. तर शेंगदाणे थोडे आता सतत हलवत असे भाजून झाले, लगेचच त्यामध्ये आता जिरे घालायचे आणि जिरेसुद्धा आता भाजून घ्यायचे. तर हे सर्व साहित्य एक दोन मिनिट आता मी चांगलं भाजून घेतले, ते आता एका डिशमध्ये काढून घेते. आता हे थोडंसं थंड झालं की लगेच मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर आता थंड झाले तर मी मिक्सरला ते वाटून घेते, पण वाटताना असं पाणी घालूनच वाटायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पाणी घालून मी असं मस्त शेंगदाणे मिरची ते एकदम असं बारीक वाटून घेतले. असं एवढंच बारीक वाटून घ्यायचं आहे, असं जाडसर नाही ठेवायचं. जेवढं आपण बारीक वाटू तेवढी अशी पातळ methichi bhaji टेस्टला छान लागते आणि मस्त अशी मिळून येते. तर आता वाटण तयार आहे म्हटल्यावर लगेच आता आपण methichi bhaji शिजायला घालूया. तर त्यासाठी मी आता कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घातले. तेलसुद्धा आता चांगलं गरम झाले, तर त्यामध्ये आता methichi bhaji घालूया. तर इथे मी सर्व methichi bhaji आता कढईमध्ये घातली आहे. ते bhaji घातल्यानंतर आता ती तेलामध्ये व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता ही bhaji सर्व मी आता तेलामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली आहे. तर परतून झाल्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला वाटण घालायचं आहे, जे शेंगदाणे वगैरे वाटून घेतलं होतं ते घालायचं आहे. तर इथे सर्व वाटण मी आता भाजीवरती घातले. तर वाटण घातल्यानंतर व्यवस्थित असं bhaji आणि वाटण मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सर्व वाटण मी असं आता भाजीमध्ये मिक्स करून घेतले. तर त्यामध्ये आता पाणी घालायचं आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी घालून घेतले, त्यामुळे मिक्सरच्या भांड्याला लागलेला मसाला सर्व असा निघून येतो. आणि आपल्याला भाजीची किती ग्रेव्ही करायची आहे किंवा भाजीला शिजायला पाणी लागणार आहे त्या अंदाजानुसार असं पाणी घालायचं आहे. आणि ही methichi bhaji थोडी पातळच करायची, त्यामुळं ती खूप अशी मस्त लागते.
तर इथे मला bhaji किती पातळ करायची आहे त्यानुसार मी आता भाजीमध्ये पाणी घातले. तर ही methichi bhaji आम्हाला थोडी अशी पातळच आवडते, त्यामुळे मी असं इथे थोडं जास्तच पाणी घातले. आणि तुम्हाला अजून थोडीशी दाटसर आवडत असेल तर कमी पाणी घातलं तरीसुद्धा चालेल. तर किती पातळ bhaji करायची त्यानुसार मी पाणी घालून घेतले. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर bhaji व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. पूर्ण अशी तळापासून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता bhaji व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्याला एक उकळी काढायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता भाजीला मस्त अशी उकळी आली आहे. तर आता मी गॅस थोडासा कमी केला आहे. तर उकळी आल्यानंतर मी bhaji इथे व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. आता त्यावरती झाकण ठेवायचं आहे. जेव्हा आपण झाकण ठेवतो तर असं पूर्ण झाकण नाही ठेवायचं, नाही तर मग ती bhaji उतू जाते. पण इथे ह्या माझ्या झाकणाला वाफ जायला जागा आहे, त्यामुळे मी असं पूर्ण झाकण ठेवते. पण तेव्हा तुम्ही झाकण ठेवाल तर असं पूर्ण झाकण ठेवू नका, नाही तर bhaji खूप अशी उतू जाते. तर आणि गॅस हा स्लोच करायचा आहे, खूप असं फास्ट नाही ठेवायचा आहे. तर झाकण ठेवल्यानंतर आता चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता bhaji पहिल्यापेक्षा थोडी दाटसर झाली आहे, शिजून अशी थोडीशी कमी झाली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी दाटसर झाली आहे bhaji. तर मी इथे बिना कापताच bhaji केली आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही थोडीशी कापूनसुद्धा करू शकता, पण आम्हाला अशी बिना कापताच आवडते, त्यामुळे मी अशी कापली नाही आहे. तर मस्त अशी इथे पातळ methichi bhaji तयार आहे. तर ही मेथीची पातळ bhaji बाळंतणीसाठी करतात, ती खूप अशी खाल्लेली चांगली असते. तर इथे आपली मस्त अशी दाटसर मेथीची पातळ bhaji तयार आहे. सुगंध तर खूप असा छान येतो ह्या पातळ भाजीचा. तर ही पातळ methichi bhaji बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरीबरोबर खूपच छान लागते. तर या भाजीमध्ये बाजरीची भाकर अशी चुरून खा तुम्ही, बघा तुम्ही काय टेस्ट लागते. तर आमच्या घरामध्ये ही मेथीची पातळ bhaji सर्वांनाच आवडते, अप्रतिम लागते. तुम्ही एकदा तरी नक्की अशा प्रकारे मेथीची पातळ bhaji आणि सुकी bhaji करून बघा. तर इथे आपली मेथीची पातळ bhaji आणि सुकी bhaji दोन्ही भाज्या तयार आहेत. आणि त्यासोबत खाण्यासाठी मी इथे गरमागरम मस्त बाजरीची भाकरीसुद्धा केली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही methichi bhaji नक्की करून बघा, तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही. आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला एक माझी रिक्वेस्ट आहे, चॅनलवर नवीन असाल तर अजून चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूची बेलसुद्धा दाबा, त्यामुळे तुम्हाला येणारे आमचे नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर परत भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.